हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत अगदी वर्षभर टिकेल असा साखरेच्या पाकातील मोरावळा. मोरावळा हा पित्त आणि अपचन यासाठी खूप गुणकारी आहे. यासाठी मी बाजारातून 1 किलो आवळे आणले आहेत, बघू शकता तुम्ही. हे मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आणि ते धुतल्यानंतर एका स्वच्छ कापडाने आपण ते पुसून घेणार आहोत, कोरडे करायचे पूर्ण. आणि ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली आहे, सो नक्की ट्राय करून बघा. खूप अगदी वर्षभर टिकेल असा मोरावळा खूप छान पद्धतीने होतो. आता मी काय करणार आहे, आवळे जे आहेत त्याला ऑलरेडी काप असतात, तर त्यावरतीच चाकूनी हलकेसे त्याला आपण चिरा पाडून घेणार आहोत. असं सर्व आवळ्यांना आपण चिरा पाडून घेणार आहोत. यामुळे काय होतं, जे आपण साखर त्याच्यामध्ये मुरण्यासाठी टाकणार आहोत तर ती खूप छान पद्धतीने मुरते. आता यासाठी 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर एका भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत तिथे एक वाटी खाली एक लेअर मी साखरेचा दिला आहे. त्यानंतर मी त्याच्यावरती आवळे पसरवून घेत आहे. अगदी बसतील तेवढेच आवळे आपण त्याच्यात टाकणार आहोत. जास्त पिकलेले आवळे नाही घ्यायचे, थोडे हिरवे असतात तेच आवळे, त्याचाच मोरावळा छान होतो. आता मी वरती आणखीन एक लेअर साखरेचा देणार आहे. छान हाताने पसरवून घ्यायची साखर. आणि आपण हे 3 दिवसासाठी मुरत ठेवणार आहोत. हे मी गुरुवारी मुरण्यासाठी ठेवलं होतं आणि शनिवारी मी हे शिजवण्यासाठी ओपन केलं. सो साधारण 1 ते 2 दिवसाचा मुरण्यासाठी आपण त्याला वेळ द्यावा लागतो. उरलेली सर्व साखर मी वरती टाकत आहे. तुम्ही बघू शकता आवळे छान पद्धतीने त्याच्यामध्ये मुरले आहेत साखरेमध्ये. आता मी याला झाकण लावून ठेवणार आहे आणि हे मी 1-2 दिवसांनीच ओपन करणार आहे.
तुम्ही बघू शकता, शनिवारी मी हे ओपन केलं 1-2 दिवसानंतर, तर आवळे पूर्णपणे त्याच्यामध्ये छान मुरले आहेत आणि साखरेचं पूर्ण पाणी झालं आहे, बघू शकता. आता आपण काय करणार आहोत, हे जे साखरेचं पाणी झालं आहे आणि ते आवळे त्याच्यासहितच आपण कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या घेणार आहोत आवळे शिजण्यासाठी. खूप छान सॉफ्ट असे आवळे शिजतात, तुम्ही वाफवून पण घेऊ शकता. शिजवले तर ते पटकन शिजतातही आणि खूप सॉफ्ट होतात, अगदी लहान मुलेही ते खाऊ शकतात. 1-2 शिट्ट्या घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर आपण बघणार आहोत आवळे कशा पद्धतीने शिजले. तुम्ही बघू शकता आवळे खूप छान असे सॉफ्ट शिजलेले आहेत. साखरेचा पाक झालेला नाहीये, आपल्याला हा पाक आता वेगळा करून घ्यावा लागणार आहे. पण आवळे त्याच पाण्यात शिजवल्यामुळे आवळ्यांना खूप छान चव येते. बघू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट असे आवळे शिजले आहेत. आणि आता मी हे आवळे शिजलेले साईडला करून घेणार आहे आणि जे पाणी राहिलं आहे त्याचाच मी एका भांड्यामध्ये पाक करण्यासाठी ठेवणार आहे. गॅसवरती मी पाक करण्यासाठी ठेवणार आहे. त्याच्यामध्ये काही एक्स्ट्राची साखर वगैरे ॲड करायची नाही, आहे त्याच पाण्यामध्ये, आहे त्याच साखरेच्या पाकात खूप छान पद्धतीने पाक तयार होतो. तुम्ही आवळ्यांचं टेक्स्चर बघू शकता, खूप छान आवळे असे शिजले, छान शिजले आहेत. आवळा हा खूप गुणकारी मानला जातो. पाक तयार कसा झाला हे बघण्यासाठी आपण भांड्यामध्ये चमचा डिप करणार आहोत आणि त्या चमचाला जर समजा तार आली की समजायचं पाक तयार झाला आहे. आता आपण ज्या भांड्यामध्ये मोरावळा आपल्याला मुरत ठेवायचा आहे ते भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ते शिजलेले आवळे खाली टाकले आणि पाक पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर आपण तो पाक त्याच्यामध्ये ओतणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. अगदी वर्षभर टिकेल असा मोरावळा. मोरावळा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.